झाला आता.
नमस्कार, Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी राजेंद्र खडके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सोशल मीडियावर येण्याचं कारण एकच असतं की पेशंटला त्यांचं मनोगत, त्यांच्या भावना, त्यांचे अनुभव तुमच्यासारख्या काही लोकांपर्यंत पोहोचवायचे असतात. त्यानिमित्ताने आज आपण आपल्या समोर जे दाम्पत्य बसले, त्यांची आजी आहे, त्यांचे अजून आपण
मामा.
हं.
मामा, त्या सगळ्यांशी त्यांच्याशी गप्पा मारू. नमस्कार, पूर्ण नाव सांगा ताई.
नमस्कार.
आरती गणेश पाडसा.
अच्छा, राहायला कुठे?
बोडखा.
बोडखा,
झिरवडा कुत्रा तालुका.
खुलताबाद तालुका मधलं बोडखा हे तुमचं गाव.
हा.
हं.
किती वर्ष झाली होती लग्नाला?
सतरा.
सतरा वर्ष.
हं.
सतरा वर्षाचा हा सगळ्यात मोठा पिरियड आयुष्यामधला है ना.
आयुष्यमान बरोबर.
दोघांनी कसा काढला आपल्याला माहित नाही, पण त्या निश्चितपणे ते प्रवास तेवढा काही चांगला नव्हता, आहे की नाही?
हं. नाही बरोबर.
कुठून तुम्हाला आपल्या हॉस्पिटलचा पत्ता मिळाला?
आम
अं, माझ्या मामी सासऱ्यांनी.
आमच्या मामा
आणि
मागे सा
मामी सासरे.
मामा आणि मामा आमचे भाऊ
हा
असं आहे,
हा, विनोद
हा त्यांना इथे फरक पडला.
कुठं असतात ते?
विनोद छाया.
ते पिंपळगाव
दुतोंडे, छाया दुतोंडे.
विनोद?
दुतोंडे.
बरं बरं, त्यांनी
आता झालं ना एक अकरा महिने, दहा दहा महिने दहा बारा
हा,
हा, दोन मुलं झाले.
महिने.
त्यांना
त्यांनाही झालं.
दोन मुलं दोन हा
बरं बरं, त्यांनी तुम्हाला इकडचा ॲड्रेस दिला,
हा त्यांचा फरक इथे फरक पडला. हा,
हा.
बरोबर. मी इथं आल्यानंतर तुमचा प्रवास सुरू झाला.
हा, प्रवास
पहिल्याच प्रयत्नात यश आलं आपल्याला,
हा.
पहिल्याच प्रयत्नात यश आलं.
हे सगळ्यात महत्वाचं आहे, कारण सतरा वर्षानंतर एखाद्या ट्रीटमेंटला यश मिळणं हे तेवढं सोपं नसतं, बरोबर ना?
हं. हं. नाही, सोपं नसतं. हं.
काय वाटतं तुम्हाला मग?
नाही, सरांचा अनुभव एकदम छान आहे.
हा,
सर इथली सर्व्हिस स्टॉप सगळे घरच्यासारखे, प्रत्येक गोष्टीला प्रत्येक या- याला समजा घरच्यासारखा सल्ला देतात.
बर, सल्ला
हा, दुसऱ्या दवाखान्यासारखे नाही नाही आहे. आणि आम्ही इथे भरपूर औरंगाबाद सिटीतले पूर्ण दवाखाने जवळपास पाहिलेले होते, सगळीकडे ट्रीटमेंट घेतलेली पद्धत.
पाहिजे होते का? औरंगाबाद कोणते सगळे दवाखाने पाहिले, अजून
हा, पूर्ण.
सगळीकडे मागून मागून
कुठं गेला होता?
हा, नाही, कन्नड आणि औरंगाबाद दुसरीकडे
कंटाळा करून सगळीकडे.
कन्नड, औरंगाबाद.
नाही केलं. आणि एक स- सुलतानपूरला त्या डॉक्टरांकडे पण केलं होतं.
बरं, हा.
आम्हाला कुठे यश नाही आलं. इथे पहिल्याच टप्प्यामध्ये यश आलं पंधरा
पंधरा दिवसात.
पंधरा दिवसामध्येच तुम्हाला
दिवसात. हम्म. हा,
सगळ्यात मोठा तुमचा प्रवासाचा जो म्हणजे आनंद होता त्याला सुरुवात झाली है ना?
आहे सुरुवात आहे.
तर म्हणजे ताईला काय म्हणायचं आरतीला?
सर
काही नाही असं.
नाही, सरांचा मनापासून आभार.
शिंदे सरांविषयी काय म्हणणार?
हा, नाही, शिंदे सर काय देवरूपी झाला आमच्यासाठी.
हो.
हम्म.
त्यांच्या प्रयत्नाला यश आलं, त्यांना मनापासून धन्यवाद.
चार्जेस वगैरे बरे आहेत ना आमचे?
हा, चालेल.
कमी जास्त काही घेतले?
नाही नाही.
कमी नाही घेतले आणि
नाही, योग्य आहे, कमीच आहे, सिटीपेक्षा कमी आहे.
कमीच,
फक्त सर्व्हिसच्या हिशोबाने.
कारण कसं आहे की पैशामुळे बऱ्याच लोकांचा अडतो.
हम्म.
लई तरसली मी बाळासाठी.
हो,
सतरा वर्ष लई तरसली.
सतरा वर्ष तुम्ही तरसत होता, म्हणजे तुम्हाला तो खूप मोठा पिरियड होता ना.
हम्म.
हा.
हम्म.
जेव्हा जेव्हा हिचा फोन यायचा तेव्हा तेव्हा कळायचं मला की तिला नुसती दाखवू माझं काय होणार, कसं होणार.
हा हा.
पण चांगला रिझल्ट आला तरी परेशान, पुढं पुढं चालली तरी ती हा
काल बी आणलं ना, मग सांगायचं रडत नाही म्हणजे असं रडत नाही, चांगला मुलगा झाला लोकांना तरी हे करणार.
ते आनंद अश्रू असतात तरी बी
हम्म.
हम्म.
हे काय असतात?
हम्म.
आनंद अश्रू असतात. आणि ते आनंद अश्रूसाठीच तर आपण सगळेजण जमा झालेलो असतो.
हम्म.
या आम्हाला तेच पाहिजे, <laughs> अश्रूच पाहिजे पण आनंदाचे पाहिजे, जेणेकरून
हा.
आनंदाचे अश्रू होते माझे.
आपण छान शिकवायचं आता बाळाला. हम्म त्याचा वाढदिवस कुठं साजरा करणार तिथं आम्हाला आमंत्रण द्या.
बरोबर. मग सरांना घेऊन नाही, सगळं स्टॉप आपण
नुसते सरच का?
सगळ्यालाच बोलू ना.
गावाकडे घेऊन जाऊ, सत्कार करू ना सरांचा. अपॉइंटमेंट घेऊ
हा
पाच वर्ष झाल्याशी नाही करणार आम्ही.
गावाकडे.
बर,
गा-
हा, पाच वर्ष त्याला कळतं पण आनंदला काही कळत नाही.
नाही पोरगी झालं
गावाकडे घेऊ सरांना दे ना.
नाही नाही ठरवा, काहीच हरकत नाही.
नाही ग, पाच वर्ष झाल्यावर करा.
त्यांना सरांची पाहून पण येते
बर,
हम्म, पाच वर्ष झाल्यावर करा.
गावात आपल्या.
हा बोल करा का?
हा, बरोबर.
बर,
तर सरांना पैसे ज्या दिवशी सरला हे राहील ना, सरांना द्यायचे ते गावात.
हा बर, ते आमंत्रण द्या, बाळाला छान वाढवा. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
धन्यवाद.
हा, चलो बाय.
धन्यवाद सर.